हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्तच असाल, मजेत असाल. तर आज आपली गुरुवारचं दरवाजात पूजा केलेली आहे, हळदीचं लेपन झालेलं आहे आणि छोटेसे अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्यानंतर फुलवाती पाजळलेल्या आहेत. मला खूप छान वाटतं आणि मी हे असं करते दर मंगळवारी, गुरुवार, शुक्रवार आणि अमावस्या पौर्णिमा आली की मी हे करते. खूप प्रशस्त वाटतं, खूप छान वाटतं, मनाला पण एकदम शांतता भेटते आणि मनाला एकदम असं प्रसन्न वाटतं. हे देवधर्म केलं की खूप छान वाटतं आणि घरात केलंच पाहिजे. देवपूजा हे केलं की आपली बाहेरची पिढा बाहेर जावो, घरातली लक्ष्मी घरात येवो, त्यासाठी हे सगळं केलंच पाहिजे. तर बघू शकताय तुम्ही, खूप छान असे छोटे छोटेसे साचे आहेत आणि त्याची रांगोळी म्हणजे मी छापलेली आहे. आणि मस्त असं अन्नपूर्णा मातेला पहिले नमस्कार करू आणि त्यानंतर बघू शकताय माझे छोटेसं देवघर आहे, त्यात छोटे छोटे छोट्या मूर्त्या आहेत आणि त्याची पूजा केलेली आहे. तर आज काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आपल्याला मोबाईल कोणी घेऊन दिलेला आहे, त्यानंतर माझे दिरांशी व जावेशी बोलणं होत आहे, त्या गोष्टीबद्दल मला क्लिअर करायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता खरंच हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. आणि कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग आपला. हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? तर बघा आज आमचे साहेब व्हिडिओमध्ये आलेले आहेत. तर आजचा मेनू बघा काय काय. सुक्का बटाटा केलेला आहे, त्यानंतर खिचडी आहे, खिसून बटाटा घातलेला आणि सगळे आम्ही मस्त इथं नाश्ता करतोय. आणि इकडं चहा पण आहेत बघा, चहा आहे ह्या कपात, मग साय आहे. तर या सगळेजण नाश्ता करायला. तर आपल्या नवीन मोबाईलमध्ये व्हिडिओ ऑलरेडी येऊन गेलेले आहेत, पण साहेब नवीन मोबाईलमध्ये पहिल्यांदा आलेले आहेत ह्या व्हिडिओमध्ये. तर बघा, तर क्लिअरिटी किती छान आहे कॅमेऱ्याची. आणि आपल्याला मोबाईल ज्यांनी दिलाय त्याचं आज नाव सांगते, दिराच्या पोरांनी म्हणजे पुतण्यानी मला मोबाईल घेऊन दिलेला आहे, आमच्या भैयानी घेऊन दिलेला आहे मोबाईल. तर आता सगळ्यांना वाटत असेल की हा ह्यांनी दिराशी बोलत आहेत, जावेशी बोलत आहेत. हो, तर आम्ही बोलत आहे आणि काही फालतू लोकांमुळं काही गैरसमज निर्माण झाले होते, त्यावेळेस कळलं नव्हतं खरं काय खोटं काय ते. त्याचं शहानिशा न करता अविश्वास दाखवला त्या बिचाऱ्यावर. तर आता जे काय ते क्लिअर झालेलं आहे, पण अजून ज्याच्यामुळं झालेलं आहे ते कधी तर समोर आला की ते पण क्लिअर करू आपण, ते पण क्लिअर करू. तर चला आता व्हिडिओ छोटासा टाकलेला आहे, हा मिनी ब्लॉग छोटासा गुड मॉर्निंग. तर ह्यात दोन गोष्टी बोलायच्या होत्या मला, त्यासाठी खास साहेबांना घेऊन हा व्हिडिओ काढलेला आहे.
हाय फ्रेंड, कसे आहेत सगळे? मस्तच असाल. सगळ्यांना श्री गुरुदेव आणि गुड आफ्टरनून. तर तुम्ही बघू शकता, आज मुलं आणि सगळी फॅमिली आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर आज साहेब साहेब घेऊन चाललेत फिरायला मुलांना आणि मला पण. बघा, सानवी बसते मोबाईल बघत, गिरीश बसलाय आपलं बाहेरचं मस्त एन्जॉय करते, बाहेर बघते. किती जबरदस्ती करावं लागली जाण्यासाठी माझं मला माहिती. चला चला म्हणून म्हणून आज तयार झाले. आणि आज पाऊस पण नाही आहे, वातावरण पण खूप छान असं आहे. बघू शकता, हे बघा.
छान आहे ढगाळ वातावरण, पाऊस वगैरे पडेल याची शक्यता.
हे बघा, वातावरण बघू शकता बघा तुम्ही आता. मस्त असं वातावरण आहे. ऊन थोडंसं पडतंय, थोडंसं आभाळ आल्यासारखं होतंय, खूप छान वाटतंय. कुठं चाललो, काय चाललो हे तुम्हाला दाखवू आम्ही. तर बघू शकता, आज गुरुवार स्पेशल काय काय बनवलेलं आहे. तर सगळ्यात स्पेशल तर आळूच्या वड्या सगळ्यांना आवडतात आणि मस्त अशा तळून केलेल्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही, एकदम असं मस्त कुरकुरीत झालेली आळूची वडी. आणि इथं बघू शकताय तुम्ही, साहेबांचं ताट रेडी झालेलं आहे. स्वामींना ताट दाखवून झालेलं आहे. तर आता इथं मेनू काय काय बघा. तिखट डाळ आहे, डाळीची आमटी, आळूच्या वड्याच्या काड्या असतात त्याची भाजी आहे, त्यानंतर बॉबी चपाती, इथं भात लावलेला आहे थोडंसं आणि खोबऱ्याची चटणी, इथं ताटाला मीठ लावलेलं आहे. तर आपलं हे गुरुवारचं ताट आता साहेबांना देत आहे. तर तुम्ही बघू शकता मी काय काय बनवलेलं आहे. तर हे बघा, मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत वांग्याची भाजी आहे, खूप छान अशी झालेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता, हे आळूच्या वड्याचं भाजी आहे आपली आणि खाली मस्त खोबऱ्याची चटणी आहे. काल आमोशा होती तर ओल्या नारळाची चटणी केलेली आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकताय, तिखट वरण आहे, मस्त घट्ट झालेलं आहे एकदम असं. हे बघा, याच्यामध्ये बॉबी आहे. तर आजचा मेनू खूप छान झालेला आहे. तर चला या गुरुवारचा उपवास सोडायला सगळेजण आणि परत एकदा सगळ्यांना श्री गुरुदेव. तर या मस्त जेवायला आता.